आपल्या मिरजेला मिरज हे नाव कसं पडलं हे माहिती आहे तुम्हाला? तर अनेक वर्षापूर्वी हा सगळा गवताळ प्रदेश होता. यामध्ये हरणांची संख्या खूप होती. हरणांना संस्कृतमध्ये मृग म्हणतात आणि याच हरणांच्या देवतेचे म्हणजेच मृगादेवीचे मिरजेमध्ये भले मोठे मंदिर होते. त्याची सावली सावळीपर्यंत पडायची. परकीय आक्रमणात हिंदू मंदिरांची मोडतोड केली गेली. त्यातच हे मंदिर उद्ध्वस्त झालं आणि यातली मूर्ती इथल्या खंदकात गाडून टाकण्यात आली. कालांतरानं मिरजेतील जोशीबुवांना दृष्टांत झाला आणि त्यांनी खंदकातून मूर्ती बाहेर काढून रामलिंग मंदिराच्या बाजूला प्रतिष्ठापना केली. या मूर्तीचा चेहरा हा तिरका आहे, जसं हरिण मागं वळून पाहत आहे. आणि याच मृगादेवीवरून या प्रदेशाचं नाव मृगनहळ्ळी असं पडलं. हळ्ळी म्हणजे कानडीमध्ये गाव आणि कालांतरानं अपभ्रंश होऊन त्याचं मिरज झालं. सर्वांसाठी ही माहिती Ganesh Todkar मिरज यांनी मला दिली. तर शेकडो वर्ष जुनी असणाऱ्या पुरातन मिरजेच्या